ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सदलगा शहरातील आंबेडकर नगरमधील सेवाभावी वृत्तीचे समाजसेवक आयु काशीनाथ डोनवाडे यांचे नुकतेच आकस्मिक निधन झाले. त्यांच्या आदरांजली कार्यक्रमाप्रित्यर्थ लुंबिनी बुद्धविहार परिसरात वृक्षारोपणाचा कार्यक्रम संपन्न. सदलगा शहरातील आंबेडकर नगरमधील रहिवासी आयु काशीनाथ तुकाराम डोनवाडे यांचे वयाच्या 52व्या वर्षी आकस्मिक निधन झाले. त्यामुळे संपूर्ण डोनवाडे कुटुंबीय व समस्त बौद्ध बांधव यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. काशीनाथ हे समाजकार्यात नेहमी अग्रेसर होते. त्यांनी बौद्ध समाजातील बुद्ध आंबेडकर अभिवृद्धी समितीसाठी 2014मध्ये बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी लुंबिनी बुद्ध विहारमध्ये प्रस्थापित करण्यासाठी भव्य अशी गौतम बुद्धांची मूर्ती भेट स्वरूपात दिली व सामाजिक बांधिलकी जोपासली. त्याचप्रमाणे प्रत्येक वर्षी बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी बुद्ध आंबेडकर अभिवृद्धी समितीमार्फत आयोजित करण्यात येत असलेल्या कार्यक्रमाप्रसंगी सर्व उपस्थित समाजाला प्रत्येक वर्षी प्रीती भोजनाचं आयोजन देखील ते आवर्जून करत होते. त्याचप्रमाणे नेहमी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीवेळी समाजातील प्रतिभावंत विद्यार्थ्यांना शालेय पारितोषिक प्रदान करून समाजातील विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत देखील करत होते. यातून त्यांच्या शैक्षणिक कार्याची प्रचिती येत होती. या सर्व समाजकार्यातून बौद्ध समाजात एक आदर्श स्थान निर्माण केलेल्या आयु काशीनाथ डोनवाडे यांच्या आकस्मिक निधनानिमित्त बुद्ध आंबेडकर अभिवृद्धी समिती व समस्त बौद्ध समाज यांच्या वतीनं लुंबिनी बुद्ध विहार येथे नुकताच वृक्षारोपणाचा कार्यक्रम त्यांनी केलेल्या कार्याबद्दल त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. या भावपूर्ण श्रद्धांजली निमित्त घेण्यात आलेल्या वृक्षारोपण कार्यक्रमासाठी दिवंगत काशीनाथ यांची पत्नी आयु शोभा डोनवाडे, भाऊ प्रकाश डोनवाडे, नगरसेवक हेमंत शिंगे, भीमराव माळगे, माजी नगरसेवक सुनील नंदे, सामाजिक कार्यकर्ते संतोष नवले, अरुण माळगे, दिलीप माळगे, विनायक माळगे, सुरेश मांग, शशिकांत भोगले, विक्रम वराळे, संजय गुडे, हर्षवर्धन डोनवाडे व समस्त बौद्ध समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता. INDIACHA AWAJ NEWSसाठी अण्णासाहेब कदम.